नमस्ते सर्वांना, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे अगदी मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने घावणे बनवणार आहोत, मालवणी पद्धतीने. इथे मी हे तांदूळ भिजत घातलेले, हे रात्रभर भिजत ठेवलेले आणि छान असे भिजले गेले आहेत. आता हे मिक्सरला मी बारीक एकदम वाटून घेते, पेस्ट करून त्याची. इथे मी आता तांदूळ वाटून घेतले आणि छान एकदम अशी बारीक पेस्ट केली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी आता सर्व हे काढून घेतलं वाटलेलं तांदूळ, याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. हे मिक्सरचं भांडं धुवून घेते. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते, अर्धा चमचा, आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. इथे आता मी पाणी घालून एवढं पातळ करून घेतलं, एकदम जास्त घट्टही नाही ठेवायचं. हे बघा, आता आपण घावणे बनवायला घेऊया. इथे मी बिडं गरम करत ठेवलं आहे आणि आता आपण तेल लावून घेऊया. मी असा कांदा घेतला आहे, तर तुम्हाला ब्रशने लावायचं तर ब्रशने लावू शकता. हे पारंपरिक पद्धत आहे कांदा लावून करायचे, असं कांद्याने तेल लावतात. आपण आता त्याच्यावर घावणं घालून घेऊया. मी एक छोटा कप अर्धा घेतला आहे आणि बाजूबाजूने घालायचं, नंतर ना मध्ये घालायचं आणि एक मिनटासाठी फक्त झाकण ठेवते. इथे घावणं घालून मी एक मिनटं फक्त झाकण ठेवलेलं आणि वरचं पाणी सुकलं आहे. आता झाकण काढून जोपर्यंत बाजूने निघत नाही, सुटत नाही, तोपर्यंत आपण शेकून घेऊया, शिजून घेऊया. इथे आता बाजूने सुटला गेला आहे घावण, असं छान झालं आहे आणि मी काढून घेते. बघा मस्त जाळीदार. अजून एक घालून दाखवते. प्रत्येक वेळेला तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि गॅस मीडियम ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा. आणि असं आता पहिलं बाजूने घालून घेऊ, जास्त वेळ झाकण नाही ठेवायचं. इथे आपला दुसरा पण घावना तयार झाला आहे, छान असा मस्त बघा. आता असेच मी सर्व घावणे करून घेते. आपले घावणे तयार होत आहेत तोपर्यंत मी चटणी वाटून घेते. या चटणीबरोबर घावणे खायला खूप छान वाटतात किंवा नारळाच्या रसाबरोबर पण छान वाटतात, पण मी चटणीबरोबर खाणार आहे त्याच्यामुळे मी चटणी बनवते. इथे मी ही डाळ घेतली आहे, थोडं लिंबू घेतलं आहे, कढीपत्ता आहे, मिरची, खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर आहे आणि थोडंसं मीठ आणि साखर घालते आणि हे वाटून घेते. इथे लसूण घेतले दोन ते तीन. इथे आपले घावणे आणि चटणी दोन्ही तयार आहेत. मस्त छान असे लुसलुसीत जाळीदार घावणे तयार झालेत. हे बघा खूप सुंदर.
खायला खूप छान वाटतात आणि करायलाही एकदम सोपे आहेत. नाश्त्याला किंवा टिफिनला करू शकतो. हे पहिलं पाहुणे आले की पाहुण्यांसाठी मस्त असे छान ने नाश्ता आहे, तर तुम्ही करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आशीर्वाद द्या तुमचा सबस्क्राईब करून. धन्यवाद.